सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्ते शारदे देवी सरस्वती मती प्रभे वसत्वं मम जीवागे सर्व विद्या पराप्रदा भवे. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातु मुनीन्द्रे समागस्ततिष्ठं परमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची, त्यांचे कृपादाने, त्यांचे कृपादाने तयाचे विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी दास तुका.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्ता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
सर, सर, आखरे सर.
हे दुःखभंजन मारुती नंदन, सुनलो मेरी पुकार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.
प्रस्तुत
हे दुःखभंजन मारुती नंदन, हे दुःखभंजन मारुती नंदन, सुनलो मेरी पुकार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.
प्रस्तुत उपस्थित प्रभुप्रिय सज्जन व बंधू भगिनींनो, त्या त्याचप्रमाणे विद्यार्थी गण सर्वांना आधी नमन करतो आणि आपल्या सेवेकडे वळतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आधी आपण आपल्या अभंगाच्या थोडक्यात पाहू. तुकाराम म्हणतात, माझ्या जीवनात मला संत भेटले म्हणजे तो दिवस धन्य झाला. मानवाच्या जीवनात संत भेटले म्हणजे मानवाच्या जीवनाचं कल्याण होते. पण संत काही सहजासहजी भेटत नाही. पण तुकाराम म्हणतात, माझ्या पुण्याईनं व माझ्या भक्तीने मले मला देवांनी त्या संतांची भेट घालून दिली, हे मी माझं भाग्य समजतो. धन्य आजी दिन झाले संतांचे दर्शन. संत हे मायबापापेक्षाही सत्कार उपकार करतात, अर्थात उपकार करण्यासाठीच संत येतात. येते उपकारासाठी आले घर वैकुंठी, उपकार अनेक लोक करतात, त्यापैकी एका श्लोकात शास्त्रकार सांगतात, परोपकाराय फलंती वृक्षा, परोपकाराय भवती नद्या, परोपकाराय दुहंती गय्या, परोपकाराय धृता विभूत्या. परोपकार करण्यामध्ये सात लोक मुख्य आहे. त्यापैकी प्रथम म्हणजे फळ देणारे वृक्ष. स्वतः ऊन, वारा, पाऊस, लाभ, हानी सर्व सहन करतात आणि जगाला सावली आणि फळ देतात. दुसरी म्हणजे वाहत असणाऱ्या नद्या. नदी सुद्धा सर्व सहन करते आणि समुद्राला मिळेपर्यंत शांत राहते. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीत सांगतात, का पेळीत पाप ताप, वरविता तिरीचे पादप, समुद्रा जाया गंगेचे जैसे. गाय गाय सुद्धा उपकार करते. सूर्यदेव पण उपकार करतात, चंद्र सुद्धा उपकार करते, आईबाप पण उपकार करतात, पण संतांच्या उपकाराची तोड कोणीच करू शकत नाही. विठ्ठल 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 विठ्ठल.
आता नाही जाऊ जाऊ नका.